प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 फेब्रुवारीच्या भागामध्ये आदित्य सांगत असतो, मम्मा बोल ना, ही अवस्था तुझी कुणी केली? यावरती सावनी सांगते, जाऊ दे ना बाळा. हर्ष म्हणतो, मी सांगतो तुला, ही अवस्था सागर कोळीने केलेली आहे. यावरती आदित्य म्हणतो, काय केलं त्याने? आता मात्र इकडे रंगवून रंगवून हर्ष सांगायला लागतो, तुला माहिती आहे का, तो आपल्या घरी आला होता, त्याने ना खूप तमाशा केला आणि त्याची आई, तुझी आजी, तिने तर तुझ्या मम्मावरती हात उगारला. तुला माहिती आहे का, तिथपासून मम्मा तुझी खूप अस्वस्थ आहे आणि त्याने तुझ्या मम्माला धमकी दिलेली आहे की ज्याप्रमाणे सईला त्याने त्याच्या ताब्यात घेतलं ना, तसं तुलासुद्धा तो त्याच्या ताब्यात घेणार आहे. असं म्हणत आता मुद्दाम सागरबद्दल इकडे आदित्यच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम हर्ष करत असतो. सावनी सांगत असते, तू जाऊ दे ना, हे बघ आता तुझा बड्डे येतोय ना, आपण तुझा छानपैकी बड्डे सेलिब्रेट करूया बरं. यावरती आदित्य म्हणतो, नाही, आता न पप्पाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्याने त्याच्या पद्धतीने तमाशा करायचा तो केला, आता माझ्या पद्धतीने मी त्याला धडा शिकवणार आणि तेव्हाच मी गप्प बसणार. असं म्हणत आदित्यसुद्धा खूप चिडलेला असतो. ज्या पद्धतीने हर्षने त्याला विष पेरण्याचं काम केलेलं असतं तो खूप चिडलेला असतो. मम्मा तू काळजी करू नकोस, तुला मी न्याय मिळवून देणार, असं म्हणत तो आता सावनीजवळ येतो. सावनीला आता हे ऐकून जरा धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता गाणं गुणगुणत पुरुषोत्तम हातामध्ये भाजीची पिशवी घेत घरी निघालेला असताना आता इकडे सागर येतो. सागर आल्यावरती हातामध्ये असलेली पुडी आता पुरुषोत्तम लपवतो. सागर म्हणतो, काय बाबा काय लपवताय? पुरुषोत्तम म्हणतो, काही नाही. सागर म्हणतो, ठीक आहे, जावयाला सांगायचं नाही तर नका सांगू. पुरुषोत्तम म्हणतो, नाही हो, तसं काही नाही आहे, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी आहे ना, आमच्या प्रत्येक ॲनिव्हर्सरीला मी न माधवीला छानपैकी रात्री सोनचाफ्याची फुलं देऊन विश करतो. यावरती सागर म्हणतो, अच्छा, म्हणजे पहिलं विश तुम्हीच करता तर, त्या कधी तुम्हाला पहिलं विश करत नाहीत. इकडे तेच काम आता मुक्ता आणि आता मिहिका करत असतात आणि त्या म्हणतात, काय दरवर्षी तुला फक्त बाबा फुलं देतो, बाकी काही गिफ्ट नाही, काही नाही. यावरती माधवी म्हणते, हे बघ, भावना महत्वाची, तो फुलं देतोय ना, 12 वाजता मला इतके वर्ष न चुकता फुलं देऊन तो विश करतोय, माझ्यासाठी हेच महत्वाचं आहे. मुक्ता म्हणते, नाही यावर्षी फुलं वगैरे असं काही चालणार नाही. असं मुक्ता मुद्दाम आता इकडे माधवीची चेष्टा करत असते. मिहिका म्हणते, हो हो, यावेळेला काहीतरी दणदणीत गिफ्ट घे. तोपर्यंत इकडे सागर सांगत असतो, आपण कसे असतो ना, म्हणजे आपण आपला पगार पण बायकांच्या हातात द्यायचा, विश पण पहिलं आपणच करायचं, त्या म्हणतील तेच ऐकायचं आणि आपण नाही तसं केलं त्यांचा इगो दुखावतो, म्हणजे आपणच सगळं आपल्या मर्जीने करत राहायचं, त्या मात्र आपल्या मर्जीने काही करणार नाहीत. असं म्हणत सागर सुद्धा आता इकडे माधवीबद्दल पुरुषोत्तमला आणि मुक्ता आता पुरुषोत्तमबद्दल माधवीला असं काही ना काहीतरी सांगून उगाचच दोघांच्या मध्ये लुटूपुटूची भांडणं लावण्याचं काम करत असतात. इकडे दोघं पण या दोघांच्या बोलण्यामध्ये येतात आणि पुरुषोत्तम विचार करतो, खरंच आहे की, म्हणजे मी का आधी विश करू, मी आधी विश नाही करणार, बघूया यावर्षी काय होतंय ते, असं म्हणत पुरुषोत्तम जातो. इकडे माधवी सांगत असते, मी दरवेळेला खजूर केक करते पुरुसाठी, पण आज तो ना आयसिंगवाला वगैरे असतो बघ, तसा केक करणार आहे.
आणि असा विचार करत माधवी रात्री झोपी जात असते आणि 12 वाजण्याची वाट पाहते, कधी मला पुरुषोत्तम आता हे देईल सोनचाफ्याची फुलं आणि कधी विश करेल. रात्री 12पर्यंत पुरुषोत्तम पण जागा असतो, पण तो काही फुलं देत नसतो. सागरने सांगितलेलं त्याच्या मनामध्ये घोळत असतं की का दरवेळेला तुम्हीच आधी विश करायचं, बघूया की एकदा तुम्ही विश नाही केलं तर त्या विश करतायत की नाही. पुरुषोत्तम विचार करतो खरंच आहे, बघू तरी दे माधवीला आठवण आहे की नाही. पण तरीसुद्धा त्याचं मन काही राहत नाही. तो आता ड्रॉवरमध्ये ठेवलेली सोनचाफ्याची फुलं काढायला जातो. माधवी मात्र चिडते, कारण इतका वेळ 12 वाजून गेले तरीसुद्धा हा मला गिफ्ट देत नाही. आणि लाईट लावलेली बघून माधवी म्हणते, पुरू लाईट बंद कर, झोपायचं की नाही. पुरुषोत्तम म्हणतो, अरे बापरे, म्हणजे मी इतके सोनचाफ्याची फुलं आणली, हिला विश करणार तर हिला आठवण पण नाही, जाऊ दे मी पण नाही देणार. असं म्हणत तो पण रागात फुलं देत नाही, माधवी पण विश करत नाही. आणि आता सकाळी दोघेजणे उठतात. माधवी त्याला चहा करून देते. त्या चहाला कसलीच चव नाही म्हणून पुरुषोत्तम माधवीसोबत पुन्हा भांडायला लागतो. माधवी म्हणते, मग काय झालं, इतके वर्ष चहा करते, होतो एखाद दिवस असा. यावरती आता मात्र पुरुषोत्तम म्हणतो, बरोबर आहे, आजच्या खास दिवसाला तुम्हाला असा चहा देणार का? माधवी म्हणते, आजचा खास दिवस का, काय होतं काय आजच्या खास दिवसाला? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, बघितलंस ना, मला बरोबर बोलले सागरराव, सागरराव बोलले तेच बरोबर होतं की बायकांचा इगो हाच मोठा असतो. दोघं जण चक्क आता साधा चहाच्या कपावरून भांडत असतात आणि मुक्ता दोघांना विश करण्यासाठी येते. दोघांचं भांडण बघून मुक्ता जोरात ओरडते, हॅपी अॅनिव्हर्सरी, आणि ती बुके घेऊन आलेली असते. यावरती माधवी म्हणते, लक्षात आहे तुझ्या तर, बाकी कुणाच्या तर लक्षात पण नाहीये. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, कसं लक्षात नाहीये? माधवी म्हणते, मग रात्री 12 वाजता फुलं देण्याचा नियम कुणी मोडलाय? तुझ्या बाबांनी मला फुलं देण्याचा रात्रीचा नियम मोडलाय, तुला माहिती आहे का? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, मी नियम मोडलाय आणि मग तू माझ्यासाठी खजूरचा केक करतेस त्याचं काय? माधवी सांगते, मी खजूरचा केक सकाळी करते, तुम्ही मला विश रात्री करता. काल रात्री तुम्ही मला विश केलं का? मग मी का खजूरचा केक बनवू? यावरती आता मात्र इकडे पुरुषोत्तम म्हणतो, बरोबर आहे, सागरराव सांगत होते ना तेच बरोबर होतं, म्हणजे बायकांचा इगोच मोठा असतो. आता मात्र मुक्ताला समजतं, अच्छा म्हणजे ह्या कडू कोळीने वाद केलेत तर, या कडू कोळीने दोघांच्यात भांडणं लावलेत तर. यावरती मुक्ता म्हणते, काय ग, पण तू तर आयसिंगचा केक करणार होतीस ना? माधवी म्हणते, पण आता कशाला केक करू, याने मला विश पण नाही केलेला आहे. पुरुषोत्तम म्हणतो, काय म्हणजे नेहमीसारखा शुगर फ्री खजूरचा केक नाही, यावेळेला ते क्रीम बीम लावून आईस्क्रीम आयसिंगचा केक करणार तू? यावरती माधवी म्हणते, हो पण आता जाऊ दे की. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, मी विसरलो नव्हतो काय? आणि तो आता गुपचूप ठेवलेली सोनचाफ्याच्या फुलांची पुडी काढतो आणि म्हणतो, घे, मी कालच रात्री आणून ठेवलं होतं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, लग्नाचा वाढदिवस तुला खूप आनंदात जाऊ. असं म्हणत पुरुषोत्तम आता इकडे सोनचाफ्याची फुलं देतो. माधवीची कळी खुलते, ज्या फुलांची रात्रीपासून वाट पाहत असते ती फुलं पुरुषोत्तमने माधवीला दिलेली असतात आणि तो म्हणतो, फक्त इतकंच नाही हं, माझ्याकडे अजून एक गिफ्ट आहे. असं म्हणत पुरुषोत्तम आता एक साडीचा बॉक्स देतो आणि म्हणतो, गोखलेबाई साडी पण आणले बरं का तुमच्यासाठी. आता मात्र माधवीला रडू आवरतच नाही. माधवी रडायला लागते आणि तिला आता खूप वाईट वाटतं की आपण याला साधं विश पण नाही केलं. पुरुषोत्तम म्हणतो, मी विसरलो नव्हतो बरं का, मी तुमच्यासाठी खास गिफ्ट घेऊन आलेलो आहे. मग आता इकडे माधवी सांगते, मी पण केक बनवलाय, फ्रीजमध्ये ठेवलाय. माधवीने बनवलेला केक काढून आता सगळेजण बर्थडे सेलिब्रेट करत असतात. मिहिका येते आणि आता मुक्ता आणि हे चौघजण मिळून केक कट करतात. मग छानपैकी एकमेकांना केक भरवतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, या कडू कोळीने तुम्हाला भडकवण्याचं काम केलं का? यावरती माधवी म्हणते, मग तुम्ही दोघी तरी काय करत होतात? काल मला भडकवतच होतात ना. मुक्ता म्हणते, आम्ही गंमत करत होतो. यावरती पुरुषोत्तम म्हणतोय, मला वाटते ना सागरराव पण काल माझी गंमतच करत होते. यावरती माधवी म्हणते, मग काय गंमतच करणार, ह्या दोघी गंमत आणि ते काय मुद्दाम करणार काय? असं म्हणत आता मात्र एकमेकांना विश करतात, केक भरवतात. मुक्ता दोघांना बुके देते, मिहिका फोटो काढते, मग छानपैकी सेल्फीसुद्धा काढते. ते दोघी जणी गेल्यावरती माधवी आता बुके देत म्हणते, सॉरी लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे सागरला जाब विचारायला मुक्ता आलेली असते. सागरची महत्वाची मीटिंग चालू असते, व्हिडिओ कॉल चालू असतो. मुक्ता त्याला विचारायला येते, सागर तिला ॲक्शन करून सांगतो. मग सागर आता म्यूटवरती त्या माणसाला ठेवतो आणि आता बोलतो, बोला काय बोलायचंय? मुक्ता सांगते, तुम्ही काय केलं? म्हणजे माझ्या आई वडिलांच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही त्यांच्या मनामध्ये विष पेरून त्यांच्यात भांडणं केलीत. यावरती सागर तिला थांब थांब सांगत असतो, क्लायंट काहीतरी बोलतोय सांगत असतो, पण मुक्ता थांबायला तयार नसते. मुक्ता त्याच्यावरती ओरडतच असते आणि सांगत असते, आजच्या त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी त्यांचा मूड तुम्ही स्पॉईल केलात, सोडणार नाहीये मी तुम्हाला. मग अखेर आता सागर त्याची मीटिंग उरकतो, त्या क्लायंटला बाय बोलतो आणि म्हणतो, तुम्हाला बेसिक नाही का कळत? मी एका क्लायंटसोबत बोलतोय आणि तुमचं काय चाललंय पटर पटर पटर. यावरती मुक्ता म्हणते, जर माझ्या आई वडिलांच्या नात्यामध्ये असं विष पेरण्याचं काम केलं ना आणि त्यांच्यामध्ये भांडणं लावलीत ना तर माझ्यासारखी वाईट मीच. सागर म्हणतो, हो हे बरोबर आहे, तुमच्यासारख्या वाईट तुम्हीच. दोघांचं भांडण चाललेलं असतं. सागर मुक्ताला ओरडतोय हे सई पाहते आणि तिला खूप राग येतो. मुक्ता निघून गेल्यावरती सई म्हणते, तू मुक्ताईला ओरडलास ना, मला नाही आवडले. यावरती सागर म्हणतो, तिने काय केलं तू नाही का पाहिलंस? यावरती सई म्हणते, मला ते काही माहीत नाहीये, मी कट्टी घेईन जर मुक्ताईच्या चेहऱ्यावरती तू हसू नाही आणलंस तर. सागर म्हणतो, ठीक आहे, काय करू बोल. यावरती सई सांगते, तू तिला एक छानपैकी गिफ्ट दे आणि तिच्या चेहऱ्यावरती हसू आण तरच मी हसेन. सागर म्हणतो, ठीक आहे, मी तिला गिफ्ट द्यायला तयार आहे. आता काय गिफ्ट घ्यायचं हा सागरला प्रश्न पडतो. तो आता मिहीरला विचारतो, मिहीर गिफ्ट काय देऊ? मिहीर सांगतो, बायको तुझी गिफ्ट तुला द्यायचं आहे, मी काय सांगू काय गिफ्ट द्यायचं ते. यावरती मिहीर म्हणतो, थांब मी मिहिकाला कॉल करतो. मिहिकाला कॉल करून मिहीर म्हणतो, दादाला ना गिफ्ट द्यायचं आहे, म्हणजे गिफ्ट द्यायचं आहे तर काय गिफ्ट द्यायचं? यावरती मिहिका सांगते, हल्ली ना ताई छान छान साड्या नेसते, पूर्वी ताई साड्या नव्हती नेसत, पण आत्ता आत्ता ताई सुंदर साड्या नेसते, तर एखादी सुंदरशी साडीच गिफ्ट द्यायला सांग.
असं म्हणत मिहिका मिहीरची मदत करते. मग मिहीर आता सागरला सांगतो की तिला साडी आवडते, तो साडी गिफ्ट आहे. मग छानपैकी सागर आता साडी घेऊन संध्याकाळी घरी येतो आणि सुंदरपैकी मुक्ता आता लग्नाच्या वाढदिवसाला तयार झालेली असते. म्हणजे संध्याकाळी पार्टी असते, पार्टीमध्ये माधवी आणि पुरुषोत्तमचं लग्नाचं सेलिब्रेशन होणार असतं. तोपर्यंत सागर सांगतो, मी गिफ्ट आणले. मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे तुम्ही आईबाबांच्या वाढदिवसाला लग्नाच्या गिफ्ट आणलेत का? सई सांगते, नाही, त्याने तुझ्यासाठी गिफ्ट आणले. मुक्ता म्हणते, काय, माझ्यासाठी? मुक्ताला खूप आनंद होतो. आता सागरने आणलेली मुक्ता ती साडी मुक्ताला आवडणार का आणि नात्याचे नाजूक बंध आता फुलणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.